नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजपासून आपण राज्यसेवेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आन्सर रायटिंगची सिरीज घेऊन येतोय. याआधी देखील मी आन्सर रायटिंग कशी करावी यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो पाहिला नसेल तर जरूर पहा. त्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केलेल्या आहेत की आपल्याला कशा प्रकारचे प्रश्न येणार आहेत आणि त्याची उत्तर आपण कशी लिहिणार आहोत, 150 शब्दात उत्तर कशी लिहायची, 250 शब्दात उत्तर कशी लिहायची. मुलांचा जो प्रश्न होता की मग आम्ही प्रत्येक शब्द मोजायचा का, तर आयोग कसा शब्द मोजतो आणि मग जास्त शब्दात लिहिलं तर काय होईल, कमी शब्दात लिहिलं तर काय होईल, तर त्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळतील. तो व्हिडिओ तुम्हाला कुठे मिळेल तर आपल्या या लेक्चरच्या मी डिस्क्रिप्शनमध्ये तो व्हिडिओची लिंक टाकून देतो, तर तो व्हिडिओ पहिले बघा आणि त्यानंतर ही सिरीज तुम्ही फॉलो करा. आता यामध्ये या सिरीजमध्ये आपण काय करणार आहे, डेली तुमच्यासाठी एक दोन एक दोन नवीन नवीन प्रश्न मी घेऊन येईल. तर आता पहिलं लेक्चर असल्यामुळे मी थोडंसं बेसिक पण तुम्हाला सांगतो. तर आपला जो पेपर आहे इथिक्स, तर या पेपरमध्ये नेमकं आयोगाला आपल्याकडनं काय अपेक्षित आहे तर त्याचा उद्देश आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. कारण आयोगाला आपल्याकडनं जे अपेक्षित आहे तेच जर आपण लिहिलं तर आपल्याला मार्क मिळणार, नाहीतर तुम्ही तुमच्या मनापासून जर वेगळ्या काही गोष्टी यामध्ये मांडल्या ज्या की आयोगाशी मिळत्या जुळत्या नाहीयेत तर तुमचे मार्क्स त्यामध्ये कमी होतील. मग आपला जो पेपर आहे इथिक्स, इंटिग्रिटी आणि ॲप्टिट्यूड, हा GS paper 4 जो की आता सगळ्यांसाठी तुमच्यासाठी नवीन आहे. हा आधी राज्यसेवेच्या जो ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न होता त्याच्यामध्ये नव्हता. आपण म्हणू शकतो की राज्यसेवेमध्ये आधी HRD वाला सब्जेक्ट होता, तर तो ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा सब्जेक्ट जाऊन समजा डिस्क्रिप्टिव्हमध्ये हा सब्जेक्ट ॲड झालेला आहे असं पण काही जण म्हणतील. तर हा पेपर आम्ही UPSC ला असताना तयारी करत असताना ऑलरेडी याचा पूर्ण अभ्यास केलेला आहे. तर हा पेपर UPSC include करण्यामागे महत्त्वाचं कारण काय होतं की आपण जेव्हा प्रशासनात जातो, प्रशासनात गेल्यानंतर आपण आपल्या जनरल लोकांबरोबर वागत असताना आपल्या वागण्यामध्ये कधी कधी बदल होतात, कारण आपल्याकडे एक पॉवर आलेली असते, त्यामुळे मग लोक आपलं जे मूळ स्वरूप आहे ते विसरून स्वतःला काहीतरी मोठं समजायला लागतात आणि इतरांना कमी लेखतात. मग ह्या गोष्टी ज्या बदलतात त्या घडू नये त्यासाठी हा पेपर त्यांनी इंट्रोड्यूस केलेला आहे. या पेपरमध्ये तुम्हाला बघा, हा प्रशासनीय सेवांसाठी आवश्यक असलेला पेपर आहे. नैतिकता, प्रामाणिकपणा, सार्वजनिक सेवांमधलं मूल्यमापन यावर हे लक्ष देतं. उत्तर लेखन करत असताना आपल्याला आपला विचार, निर्णय आपण कसं घेतोय, मूल्यावर आधारित कृती आपल्याला आपली कशी असेल, तर त्या सगळ्याचा समावेश आपल्याला यामध्ये करायचा आहे. आणि आपल्याला आयोगाने जसं सांगितलं तर तुम्हाला 150 आणि 250 शब्दामध्ये प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. 150 शब्दामध्ये जे प्रश्न असतील ते 10 मार्क्ससाठी असतील आणि 250 शब्दामध्ये ज्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत ते 15 मार्क्सचे असतील. तर असे प्रश्न तुम्हाला येणार आहेत. आणि आपण जो पेपर घेतोय तर इथिक्समध्ये केस स्टडी नावाचा कन्सेप्ट पण असतो, तर केस स्टडीबद्दल पण मी इथिक्सच्या लेक्चरमध्ये डिटेलमध्ये सांगितलेले, तर ते लेक्चर पण तुम्हाला पाहावं लागेल. तर नॉर्मली उत्तर लिहित असताना ना हे 3 पार्ट तर लक्षात ठेवायचे. कुठलाही प्रश्न विचारल्यानंतर तुम्हाला त्या प्रश्नामध्ये परिचय द्यावा लागेल, इंट्रोडक्शन.
मग इंट्रोडक्शनमध्ये काय, संकल्पना जी त्यांनी विचारली असेल त्याची एक सोपीशी व्याख्या द्यायची आणि एखादा कोट कुठल्या जर समजा विचारवंताचं एखादं काहीतरी वाक्य असेल तुम्हाला वाटलं तर ते लिहा, किंवा उदाहरण किंवा एखादी घटना त्या संदर्भात असेल तर ते लिहू शकता. इंट्रोडक्शन खूप मोठं करायची गरज नाही, 2-3 ओळी इनफ आहे. त्यानंतर मुख्य भाग हा जो असतो याला आपण बॉडी असं म्हणतो. तर मुख्य भागामध्ये तुम्हाला संकल्पनेचे विविध पैलू स्पष्ट करायचे आणि योग्य त्या ठिकाणी तत्वज्ञान, भारतीय विचारसरणी, समकालीन उदाहरणं, प्रशासकीय दृष्टिकोन, म्हणजे हे प्रश्नानुसार बॉडी बदलत जाईल. बॉडी काय सगळी सेम नसणार, प्रश्नांच्या हिशोबाने बदलत जाईल. मग कुठल्या प्रश्नामध्ये कशा प्रकारची बॉडी लिहायची, कधी निगेटिव्ह पॉईंट लिहायचे, कधी पॉझिटिव्ह पॉईंट लिहायचे, कधी विश्लेषण करायचं, कधी उदाहरणं जास्त लिहायची, हे डिपेंड करतं प्रश्नाच्या शेवटी कुठला शब्द आहे किंवा प्रश्नाच्या सुरुवातीला त्यांनी काय म्हटले. विवेचन करा का त्यांनी सांगितलेले, म्हणजे जसं आता इंग्लिशमध्ये आपण म्हणतो एक्झामिन, मराठीत म्हणतात परीक्षण करा किंवा मग चर्चा करा, चर्चा करा म्हणजे डिस्कस करा. तर ते जे शब्द आहेत परीक्षण करा, चर्चा करा, मूल्यमापन करा, हे शब्दानुसार तुमचं उत्तर बदलत जाईल. मग कुठल्या शब्दासाठी काय उत्तर लिहायचं तर ते सगळं माझ्या आन्सर रायटिंगच्या व्हिडिओमध्ये मी दिलेलं आहे. त्याचा एक तक्ता बनवून दिलेला आहे आणि तो तक्ता त्याची स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता किंवा त्या तक्त्याची तुम्हाला PDF वगैरे हवी असेल तर मला आपल्या नंबरवरती मेसेज टाका व्हॉट्सअपवर, तर ते PDF पण मी तुम्हाला शेअर करेल. तर त्या तक्त्यामध्ये डिटेलमध्ये आहे, तर मी आता इथे जास्त परत त्या गोष्टीबद्दल बोलत नाही. आणि फायनली असतो आपला निष्कर्ष, ज्याला आपण कन्क्लुजन म्हणतो. सकारात्मक मूल्याधिनिष्ठ निष्कर्ष आपल्याला द्यायचा आहे. महात्मा गांधी किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विवेकानंद, चाणक्य यांचे आपण वेगवेगळे विचार वगैरे त्यामध्ये लिहू शकतो किंवा एंड करत असताना त्यांच्या एका कोटने पण आपल्याला एंड करता येईल. तर बेसिक मी तुम्हाला थोडक्यात आन्सर रायटिंगबद्दल इथे 5-10 मिनिटात सांगणार आहे, कारण त्याचा पूर्ण 1 तासाचा व्हिडिओ वेगळा आहे. त्यामुळे तुम्हाला असं नको वाटायला की सर घाई घाई सांगितलं आम्हाला माहीत नाही. तुम्हाला माहिती करून देण्यासाठी एक वेगळा व्हिडिओ यावरती बनलेला आहे. या सिरीजचा मुख्य उद्देश काय, प्रश्न आणि उत्तरे, पण पहिलं लेक्चर असल्यामुळे त्यामध्ये मी हे पण तुम्हाला सांगतो. आता आन्सर रायटिंग करत असताना एक ही पद्धत माझी मी डेव्हलप केलेली, स्पेशल असा शब्द मी त्याला लिहिलेला आहे. स्पेशल म्हणजे आपल्याला कुठलंही उत्तर लिहित असताना या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत की त्यामध्ये मी हे सगळं कव्हर करतोय का. सोशल म्हणजे सामाजिकदृष्ट्या त्याचा जो बॅकग्राऊंड आहे, सामाजिकदृष्ट्या काही पॉईंट तुम्ही ऍड केलेत का. पॉलिटिकल राजकीयदृष्ट्या काही पॉईंट्स त्यामध्ये लिहायचेत का. इकॉनॉमिकल म्हणजे अर्थशास्त्रीयदृष्ट्या. आता सगळ्या प्रश्नामध्ये सगळंच असेल असं नाहीये, पण एक हा वर्ड मी का दिलेला आहे, चेकलिस्ट आहे ही, की आपलं उत्तर लिहिताना आपण बघायचं की हे पॉईंट्स त्यात आहेत का, सोशल पॉईंट आहे का, पॉलिटिकल आहे का, इकॉनॉमिकल आहे का, कल्चरल आहे का, इंटरनॅशनल. आता सगळ्यामध्ये इंटरनॅशनल नसेल, काहीमध्ये असेल. तर हे फक्त एथिक्ससाठी लागू नाही होत, हे तुम्ही हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, इको कुठलेही उत्तर लिहित असताना अशा प्रकारे या चेकलिस्टमधनं त्याला घेऊन जा की आपण सगळं कव्हर करतोय का. ॲडिशनल काही पॉईंट असतील, लीगल म्हणजे कायदेविषयक काय पॉईंट त्यामध्ये असतील, हे पॉलिटी वगैरेमध्ये जास्त लागू होईल तुमचं, कलम वगैरे काय तुम्हाला टाकायचे असतील तर. म्हणजे उत्तर लिहिताना हे आपल्या डोक्यात आलं पाहिजे. आणि जे मी तुम्हाला म्हटलं इंट्रोडक्शन, त्यानंतर कन्क्लुजन, इंट्रोडक्शन आणि कन्क्लुजन, आता याला आपण बर्गर मेथड म्हणतो की वरची पॅटी आणि वरचं जे बन आहे आणि खालचं बन, इंट्रो आणि कन्क्लुजन असं असलं पाहिजे.
आणि मध्ये जो आहे, मध्ये मग वेगवेगळ्या पॅटी आहेत. जसं आता हा first point, second point, third point, मी इथे थर्ड पॅटीस तीन पॅटीस टाकल्या. आता सगळीकडे 3 येतील असं काही रूल नाही, काही ठिकाणी 2 येतील, काही ठिकाणी कधी कधी एकच येतं. किती शब्दात उत्तर लिहायचे त्यावर डिपेंड असतं. 150 शब्दात असेल तर एवढं मोठं लिहायची गरज नाही की 3-3 पॅराग्राफ करा, 4 करा, असं काही नाहीये. हे जस्ट एक एक्झाम्पल म्हणून तुमच्यासमोर मांडले. आपल्याला फक्त लक्षात ठेवायचं आहे इंट्रोडक्शन, बॉडी अँड कन्क्लुजन. मग बॉडीमध्ये तुम्ही तक्ते बनवायचे तर तक्ते पण बनवू शकता, किंवा तुम्हाला फरक स्पष्ट करासारखं करायचंय, किंवा एक आपण जे म्हणतो ट्री डायग्राम काढायचं आहे, हे तुमचं प्रश्नाप्रश्नानुसार बदलत जाईल. मी तर इथिक्सवर बोलतोय, इथिक्समध्ये जास्त करून डायग्राम्स वगैरे कमी येतात, पण पॉलिटीचे क्वेश्चन, इकोचे क्वेश्चन असतील किंवा हिस्ट्रीमध्ये तुम्ही फ्लो चार्ट्स वगैरे अशा खूप गोष्टी वापरू शकता. आणि मराठीत उत्तर लिहित असताना मुलांचा एक प्रॉब्लेम येतो की आपल्याला कोऱ्या पानावरती उत्तर लिहायचे, मग कोऱ्या पानावर उत्तर लिहित असताना त्याच्यावरती रेषा द्यायच्या नाही द्यायच्या, तर म्हणजे मराठीमध्ये उत्तर लिहित असताना त्याच्या अक्षरावरती रेषा नाही दिल्या तरी चालतात, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि दिल्या तर चांगलंच आहे, पण तुमचा स्पीड जर कमी होत असेल लिखाणाचा तर तुम्ही रेषा नाही मारल्या तरी चालतात. कारण आपल्याकडे पेपरमध्ये 250 मार्काचा आपला पूर्ण पेपर आहे, 3 तासात तो आपल्याला कंप्लीट करायचा आहे. आपल्याला यावर आधारित 20 प्रश्न जवळपास असतात जर बाकी पेपर आपण बघितले तर. आपला पेपर थोडा वेगळा आहे. इथिक्समध्ये कसं असतं, तुमच्याकडे 250 मार्क आहेत तर 250 मार्कामध्ये 130 मार्क, 120 मार्क असं स्प्लिट असतं. तर 120 मार्काला आपल्याला केस स्टडी येते. तर ही जी केस स्टडी असते याच्यामध्ये नॉर्मली 6 प्रश्न असतात. मग 20 मार्काचा एक प्रश्न, असे 6 प्रश्न म्हणजे 120 मार्क होऊन गेले. आणि मग हे जे प्रश्न असतील 130 हे जे दिलेले तर यामध्ये तुम्हाला 150 ते 250 शब्दात लिहिण्याचे प्रश्न असणार आहेत. आता समजा 150 मार्काचा एक प्रश्न जर तो 150 शब्दाचा जर एक प्रश्न बघितला आपण तर तो 10 मार्काला असतो. मग इथे 12-13 प्रश्न तुमचे येऊन जातात. तर आता ह्यावेळेस फर्स्ट टाइम MPSC असं या पॅटर्ननुसार चालतीये, त्यामुळे खूप लोकांच्या मनात डाऊट आहे. तर UPSCच्या पॅटर्ननुसार आपण बघितलं आणि आयोगाने पण आपल्याला एक त्या ठिकाणी पत्रक पाठवले, त्याच्यामध्ये त्यांनी कसे पेपर येणार आहेत त्याची एक बेसिक आयडिया दिली, तर ती आपण फॉलो करतो. तर आता मी मला वाटते 5-10 मिनिटं घेतलेली आहेत तुम्हाला बेसिक गोष्टी सांगण्यासाठी. याची डिटेल ॲनालिसिस आणि डिटेल माहिती तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमधल्या लिंकमध्ये तो व्हिडिओ टाकेल, तिथून मिळेल. तर आता मी काय करतो, डायरेक्ट फर्स्ट क्वेश्चनकडे जातो आजच्या सेशनच्या. एकदम सिम्पल प्रश्न घेतलेला आहे मी, तुम्ही वाचू शकता. प्रशासनात प्रामाणिकपणा आणि पारदर्शकतेचे महत्त्व स्पष्ट करा. या मूल्यांची अंमलबजावणी करताना कोणते अडथळे येतात याचे विवेचन करा. तर आता हे जे शब्द असतात ना, हे इम्पॉर्टंट असतात. तर इथे मी शब्द दिला विवेचन करा, तर त्या शब्दानुसार तुम्हाला उत्तरं बदलावे लागतात. इथे म्हटले विवेचन करा आणि कीवर्ड काय इथे, प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता, तर या दोन शब्दांबद्दल तुम्हाला या ठिकाणी माहिती सांगायची आणि पुढे म्हटलेलं आहे याची अंमलबजावणी करताना कोणते अडथळे येतात. जर आपण याला प्रामाणिकपणे वागत असू प्रशासनात तर मग आपल्यासमोर कोण अडथळा म्हणून उभं राहतं, तर ते आपल्याला विचारलेले. 150 शब्दात उत्तर लिहा सांगतायत. पहिले दिलाय परिचय, नंतर मुख्य भाग आणि मुख्य भाग आणि नंतर आपण शेवटी निष्कर्ष घेतलेला आहे. आता मी हे उत्तर थोडं सुटसुटीत लिहिलेलं आहे तुम्हाला दिसावं म्हणून, आणि मग एका पेजमध्ये दोन पेजमध्ये, आता ही PPT आहे, हे वेगळं असतं. आपण लिहित असताना आपल्याकडे A4 साईजची शीट असणार, जे की मी तुम्हाला सांगितलं होतं. वरती MPSCचं नाव असेल, साईडला त्या ठिकाणी त्यांनी गॅप दिलेला असतो, मायना असतो त्याला मार्क्स वगैरे लिहायला, आणि मधल्या पार्टमध्ये तुम्हाला ते लिहावं लागतं. आणि एक्झॅक्टली असंच येणार, वरती प्रश्न असेल आणि खाली तुम्हाला उत्तर लिहायला जागा देणार ते. इथे असं नसतं की प्रश्नपत्रिका वेगळी उत्तरपत्रिका वेगळी, यातच आपल्याला त्यांनी मोकळी जागा दिलेली, त्यातच तुम्हाला उत्तर लिहायचं असतं. आता इथे बघा मी काय केलं, पहिले परिचय घेतला. आता परिचयमध्ये काय केलं, आता तुम्हाला हे असं लिहायचं नाहीये रिअल परीक्षेत की परिचय मुख्य भाग, हे आपल्यासाठी, ते काय आपल्याला समोरच्याला एक्झामिनरला दाखवायचं नाही की मी हा परिचय लिहिलाय, मी हा मुख्य भाग लिहिलाय. आपण पॅराग्राफ वाईज लिहायचं आणि ते आपल्याला डोक्यात आलं पाहिजे. आता परिचयमध्ये सगळ्यात पहिले दिलेले प्रामाणिकपणा. प्रामाणिकपणा, आता मी इथे इंग्लिश शब्द लिहिलाय इंटिग्रिटी, तर काही जण म्हणतात इंग्लिश अलाउड आहे का, तर तुम्ही असं लिहू शकता, पण जर नाही लिहिलं तरी काही हरकत नाहीये, लिहाच असा काही रूल नाहीये. आणि कसं आहे की मध्येच ते वेगळं दिसेल तर त्यापेक्षा नाही लिहिलेलंच चांगलं. पण आता मला तुम्हाला शिकवायचे समजवायचे म्हणून मी ते दोन शब्द दिलेले आहेत, कारण मुलांना कधी कधी अर्थ कळत नाही म्हणून. तर प्रामाणिकपणा म्हणजे नैतिक मूल्यांशी एकनिष्ठ राहून वर्तन करणे, हे मी प्रामाणिकपणाचं उदाहरण म्हणजे व्याख्या सांगितली. आणि पारदर्शकता ट्रान्सपरन्सी म्हणजे कोणत्याही कृतीमागची प्रक्रिया, कारणे आणि निर्णय उघडपणे स्पष्ट करणे. म्हणजे सगळ्या गोष्टी ट्रान्सपरंट होत आहेत म्हणजे काय, जसं आता एखादं सरकार कुठला तरी कायदा आणतंय तर ते कायद्यामागची भूमिका काय सरकारची ही त्यांनी लोकांपर्यंत मांडली, त्यामध्ये काही लपवाछपवी नाहीये. किंवा सरकार एखादा प्रोजेक्ट वरती खर्च करते तर त्या प्रोजेक्टवरचा खर्च कशामध्ये किती खर्च होतोय तो लोकांसमोर मांडलेला आहे. जसं आपल्याला RTIचा अधिकार दिलाय त्यांनी, राईट टू इन्फॉर्मेशन द्वारे आपण कुठलीही माहिती त्यांच्याकडनं घेऊ शकतो, तर ते ट्रान्सपरन्सीच्या मध्येच आलं. कारण आपल्यामध्ये सरकारमध्ये ट्रान्सपरन्सी म्हणजे पारदर्शकता असली पाहिजे. प्रशासनामध्ये ही दोन्ही मूल्य अनिवार्य आहेत. आता ही आपण दिला परिचय दोन ओळीमध्ये, जास्त काय त्यामध्ये टेन्शन नाहीये. मुख्य भागमध्ये आलो आपण. आता मुख्य भागमध्ये दिलेले या मूल्याचे प्रशासनातील महत्व. आता मी पहिले काय केलं, प्रामाणिकपणा आणि पारदर्शकतेचे महत्व सांगा म्हणतायत, तर मी पहिले प्रामाणिकपणा पारदर्शकता म्हणजे काय ते एक्सप्लेन केलं. आता मी दुसरा चाललोय महत्व स्पष्ट करायला, आणि मग तिसरं मी कुठे जाणार, अडथळे काय, म्हणजे असं लाईनमध्ये त्यांनी जसं विचारले तसं आपण उत्तर लिहितो. आता मुख्य भागमध्ये आता पहिलं मी दिलेलं आहे की जर ट्रान्सपरन्सी असेल तर काय होईल, नागरिकांमध्ये विश्वास निर्माण होईल सरकारबद्दल. पारदर्शक कारभारामुळे जनता अधिक आत्मविश्वासाने शासनाशी जोडली जाते. उदाहरणार्थ ई गव्हर्नन्स प्रकल्पामुळे सेवांचे डिजिटलायझेशन झालेले आहे, त्यामुळे कोणीही मध्यस्थ न ठेवता नागरिकांना थेट सेवा मिळते.
तुम्हीच बघत असाल की आता म्हणजे खूप सारा जे पण सरकारच्या योजना आहेत त्याचे जे पैसे असतात ते डायरेक्ट आपल्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर होतात. त्यामुळे मधला जो पार्ट होता की बाबा मंजूर झाले 50,000 आणि पोचेपर्यंत आले 5,000, म्हणजे आता किती हजार यायचे पोचेपर्यंत ते मला माहित नाही, पण तुम्हाला माहिती आहे किती येतात. तर ते सगळं आता कॅन्सल झालं, कारण ई गव्हर्नन्सला आपण फोकस केला. भ्रष्टाचाराला आळा बसतो. जर आता सिंपल आहे, प्रामाणिकपणा असेल आणि पारदर्शकता असेल तर हा तर सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट आहे की करप्शन तुमचं थांबणार. जेव्हा निर्णय प्रक्रिया स्पष्ट आणि नोंदीत असते तेव्हा गैरव्यवहार करण्याची शक्यता कमी होते. नोंदीत असते म्हणजे काय, सगळं रिटर्नमध्ये असेल तर मग तुम्हाला भ्रष्टाचार करायचा चान्स कमी पडतो. किंवा जसं आपण म्हटलं की ई गव्हर्नन्स सगळं ई फाईल्सद्वारे होत असेल, तुमच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर झाले तर ते डायरेक्ट गव्हर्नमेंटकडनं तुम्हाला ट्रान्सफर झाले तर मध्ये ते डायरेक्ट आपल्याकडे त्याची नोंद आढळते ना, त्यामुळे कोण त्याला मुखरू शकत नाही की बाबा मला पैसेच नाही मिळाले, असं झालं, मला कमी पैसे मिळाले. गव्हर्नमेंटने जेवढं ग्रांट केलं तेवढं तुमच्या अकाउंटमध्ये पडलेलं आहे. सिम्पल आहे. जबाबदारी निश्चित होते. प्रामाणिक अधिकारी निर्णय घेताना कुठलीही लपवाछपी करत नाही, त्यामुळे त्याचं उत्तरदायित्व वाढतं. जबाबदारीने तो सगळ्या गोष्टी काम करत असतो. कार्यक्षमता वाढते. प्रक्रिया स्पष्ट असते की निर्णय त्वरेने होतात आणि वेळ वाचतो. हे खूप इम्पॉर्टंट आहे. कार्यक्षमता म्हणजे इफिशियन्सी. नाही तर काय होतं, एखाद्या प्रकल्पासाठी किंवा एखाद्या याच्यासाठी आपल्याला कितीतरी वर्ष वाट बघावी लागते. कारण काय असतं, प्रक्रिया स्पष्ट नाहीये तर निर्णय होत नाही पटापट. मग एकाकडून फाईल दुसरीकडे, दुसरीकडून तिसरीकडे अशी फिरत राहते. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर यामध्ये आपण मुख्य भागामध्ये हा पार्ट लिहितोय, महत्त्व स्पष्ट करतोय की का असलं पाहिजे हे. प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता असल्यामुळे अशा गोष्टी होतील, कार्यक्षमता वाढेल, जबाबदारी निश्चित होईल, भ्रष्टाचाराला आळा बसेल, नागरिकांमध्ये विश्वास निर्माण होईल. आता इथे अडथळे काय आहेत? आता अडथळेमध्ये पहिला वर्ड वाचूनच तुमच्या चेहऱ्यावर हास्य खुलतं, कारण सगळ्यात मोठा अडथळा आपल्याकडे तोच आहे. आपण पिक्चरमध्ये बघतो पण रियालिटीमध्ये पण असतात असे अडथळे. पण कधी कधी हेच अडथळे आपल्यासाठी हेल्पफुल पण असू शकतात, म्हणजे ते डिपेंड करतं. राजकीय हस्तक्षेप. प्रामाणिक अधिकाऱ्यांना अनेकदा राजकीय दबाव झेलावा लागतो. आपल्याकडे आपण सगळ्यात जास्त फेमस एक्झाम्पल तुकाराम मुंढेंचं ऐकलं की त्यांची सतत बदली होते. मग आता ती का होते? लोकांना त्यांचं काम खूप आवडतं म्हणून सगळे लोक त्यांना आपल्याकडे बोलवतात, म्हणून त्यांना थोडं थोडं सगळीकडे पाठवतात, असं काय कारण आहे का त्यामागे? आता ते कारण सरकारला माहिती, आपल्याला माहित नाही काय कारण. लाचखोरीची व्यवस्था. आता अडथळा काय, भ्रष्ट पद्धती असेल तर आपल्याला माहिती लाचखोरी ही आता व्यवस्थेमध्ये खोलवर रुजलेली आहे. आपण खूप वेळा असं ऐकतो की सिस्टममध्ये गेल्यावरती ते आपोआप होतच. मग ते आपोआप का होतं, तर त्यामागे हेच आहे की खोलवर रुजलेली आहे वर्षानुवर्ष. तर त्याला आता बदलण्यासाठी आपण काय करू शकतो, तर आता आपण तिथे गेल्यानंतर तुम्ही आता बघू आपण काय करता, तुमचं नाव सिलेक्ट झाल्यावर कळेल आम्हाला कुठल्या ह्याच्यात येते.
संरक्षणाचा अभाव, आता हा एक पार्ट आहे ना, विसल ब्लोअर्सला योग्य संरक्षण न मिळाल्याने पारदर्शकतेची भीती वाटते. आता विसल ब्लोअर्स काय? आता हे मी इंग्लिशमध्ये लिहिले विसल ब्लोअर्स, मराठीमध्ये जर याचं ट्रान्सलेट केलं तर विसल म्हणजे शिट्टी आणि ब्लोअर म्हणजे वाजवणारा. मग शिट्टी वाजवणारा त्याचा काय संबंध आहे? तर हे विसल ब्लोअर ही एक संकल्पना आहे इंग्लिशमध्ये. अशी लोक की जे कुठेतरी काही चुकीचं घडत असेल तर ते लोकांसमोर आणतात. म्हणजे एखादा सामाजिक कार्य करताय, त्याला कुठेतरी काहीतरी चुकीचं होताना दिसतंय, म्हणजे त्याला दिसतंय की नदीच्या किनाऱ्यावरती भर टाकून बांधकाम करतायत, म्हणून त्यांनी त्याबद्दलची माहिती गोळा करून सरकारपर्यंत आणली किंवा ते जे पण अधिकारी असतील त्या संबंधित अधिकाऱ्यांकडे पाठवली. तर मग त्याला तिथे भीती काय की त्याच्या नावाचा खुलासा जर झाला तर त्याला संरक्षण नाही देते सरकार. मग आता रिसेंटली अशी काही उदाहरणं आहेत की अशा लोकांना म्हणजे त्या ठिकाणी जीव घेणे धमक्या येणं, मग त्यानंतर काहींचा जीव पण गेलेला आहे. मग लोक मग त्यामुळे मागे हटतात ना, लोक काय म्हणतात बाबा पोलिसाची पायरी कधी चढायची नाही. मग आपल्याला काय करायला लागेल, त्या लोकांना संरक्षण द्यावं लागेल. म्हणजे ते लोक जर समाजात काही चुकीचं घडत असेल तर ते सांगतील, म्हणजे हा एक अडथळा आहे. त्यानंतर संवेदनशील माहितीचा गैरवापर, आता हे खूप महत्वाचं आहे बघा. पारदर्शकतेच्या नावाखाली गोपनीय माहिती बाहेर जाऊ शकते. लोक म्हणतील RTI मला सगळं जाणण्याचा अधिकार आहे, पण काही अशा गोष्टी असतात ज्या आपण सगळीकडे पब्लिक नाही करू शकत. कारण आपल्या आता जाता सिम्पली एक सिम्पल गोष्ट आहे, आता आपण बघितलं युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली, एखादा म्हटला मला RTI मध्ये सांगा आपल्याकडे किती बॉम्ब आहेत, मग अशी माहिती आपण दिली आणि ती माहिती जर कुठे लीक झाली तर मग समोरच्या शत्रू देशाला पण ती माहिती पोहोचू शकते ना. तर संरक्षण खातं किंवा काही अशी खाती असतात की जी माहिती गुप्तच ठेवावी लागते, मग ते एक आहे. मग हे असे काही अडथळे त्यामध्ये येत असतात. आणि मग निष्कर्ष, जसं आता मी इथे दोन पेजमध्ये लिहिले, हे परिचय दिला, मुख्य भाग दिला या ठिकाणी, मुख्य भाग माझे आणि अडथळे दिले, आणि आता मला शेवट करायचा आहे क्वेश्चनचा. तर प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता ही लोकशाहीच्या गाभ्यातील मूल्य आहेत, त्याची अंमलबजावणी करताना अडथळे असले तरी कायद्यात सुधारणा, तंत्रज्ञानाचा वापर, नैतिकतेचे शिक्षण यामुळे प्रशासन अधिक सक्षम आणि जनतेच्या हिताचे बनवता येईल. म्हणजे कन्क्लुजन करताना तुम्हाला पॉझिटिव्ह नोटवरती याचं कन्क्लुजन करायचं आहे की आपल्याला अडथळे जरी असतील तरी त्या अडथळ्यांना टाळून आपल्याला पुढे घेऊन जायचंय, कारण हे गुणधर्म खूप गरजेचे आहेत. आणि हे जे आहे नैतिकतेचे शिक्षण, आपल्याला शाळेत असताना मूल्य शिक्षण शिकवलं जातं, तर त्या मूल्य शिक्षणालाच पुढे आपण घेऊन जाऊन इथिक्समध्ये कन्वर्ट करतो. इथिक्स म्हणजे नैतिकता. नैतिकता म्हणजे काय की काय काय चुकीचे काय बरोबर हे तुम्हाला माहिती असणं, तुम्ही समाजात वावरताना कसं वागताय, ह्या सगळ्या गोष्टी. तर हा जो पेपर आहे ना हा सगळ्यात स्कोरिंग पेपर असतो, कारण इथे याची उत्तरं लिहित असताना तुम्हाला पुस्तकी नॉलेजची गरज नाही. इथे फक्त तुमचे, आपण म्हणू शकतो तुमची जी मूल्य आहेत, तुमच्यामध्ये रुजलेली मूल्य जर ती लहानपणापासून जर खूप चांगल्या प्रमाणामध्ये तुमच्यामध्ये रुजलेली असतील तर ती आपोआप इथे पेपरवरती तुमच्या हातून उठतील, तुम्हाला त्यासाठी एक्स्ट्रा काहीच करावं लागत नाही.
मला माहिती आहे मला समाजासाठी काम करायला जायचंय त्या पदावरती निवडून, तर माझं ते इथे पण दिसून येईल, त्यासाठी हा पेपर ठेवलेला आहे त्यांनी. कारण आपण जेव्हा इंटरव्ह्यूला जाणार, इंटरव्ह्यूमध्ये आपण समोर उभा राहणार, तो पॅनल आपल्याला प्रश्न विचारणार, आपण काय उत्तर देणार, तर ती गोष्ट तर एक आहेच. पण ही गोष्ट, हा पेपर आता जसं 1 2 3 4 हा पेपर 4 आहे. 1 मध्ये आपल्याला हिस्ट्री जॉग्राफीचा स्टडी करावा लागतो, आर्ट कल्चर, खूप सारे पॉईंट आहेत. पेपर 2 मध्ये पॉलिटी, गव्हर्नन्स, इंटरनॅशनल रिलेशन्स आहे. पेपर 3 मध्ये आपल्याला economy, science and technology, disaster management, internal security एवढे सगळे सब्जेक्ट्स दिलेले आहेत. पण पेपर 4 काय आहे? Ethics, integrity, aptitude. बस इथिक्समध्ये हेच सगळे पॉईंट्स तुम्हाला वारंवार वारंवार विचारले जाणार. या पेपरचं महत्त्व काय आहे? या पेपरला इंट्रोड्यूस का केलेलं आहे? चांगला अधिकारी आम्हाला पाहिजे. मग चांगला म्हणजे काय? त्यामध्ये हे सगळे गुणधर्म असणार अधिकारी. तर मी ही सिरीज आता स्टार्ट केलेली आहे. या सिरीजमध्ये मी डेली 1 2 1 2 असे प्रश्न घेत राहणार आहे. फक्त तुमचा रिस्पॉन्स अपेक्षित आहे. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आन्सर रायटिंगचं तुम्ही माझं ते आधीचं एक लेक्चर बघा आणि हे बघा आणि त्यानंतर आन्सर रायटिंगला सुरुवात करा. तुम्हाला बाहेर कुठेच क्लास लावायची गरज नाही, काहीच करायची गरज नाही, फक्त ही सिरीज फॉलो करत राहा. डेली ही सिरीज येत राहील आणि यामध्ये मी इथिक्सचे प्रश्न घेतोय, बाकी विषयांचे पण माझ्याबरोबर माझे काही सहकारी आहेत त्यांना पण मी त्या त्या विषयांचे प्रश्न घ्यायला सांगेल. पण तुमचा रिस्पॉन्स पाहिजे. रिस्पॉन्स नसेल तर मग काय, तेच आहे आपलं की सिरीज चालू होईल, 7-8 दिवस चालेल, तुम्ही रिस्पॉन्स नाही दिला तर बंद करावे लागेल. कारण शेवटी कुठलाही कार्यक्रम त्या TRPवर अवलंबून असतो. TRPच नाही आला तर कार्यक्रम कसं काय चालू ठेवायचा, त्याचा खर्च त्या कार्यक्रमामागचा तर निघाला पाहिजे. त्यामुळे TRP आणून देणं हा तुमचं काम आहे. आणि आपण फक्त इथं जोक करून TRP मागत नाहीये, मुलांचं भवितव्य घडवण्यासाठीचा TRP आहे हा. तर आता याच्यामध्ये एक प्रश्न मी तुम्हाला सांगतो. मी हा एक प्रश्न, याचं पण उत्तर मी लिहिलेलं आहे, पण हे उत्तर तुम्ही बघू शकता, स्क्रीनशॉट याचा काढू शकता. पण माझी अशी अपेक्षा आहे की तुम्ही या प्रश्नामध्ये थोडंसं बदलून याचं एक उत्तर लिहा, याचा आधार घ्या, मी जे लिहिलेले त्याचा आधार घ्या आणि त्याच्यावर आधारित तुम्ही स्वतः एक उत्तर लिहा आणि हा आपला जो नंबर आहे यावर व्हॉट्सअप करा, ते उत्तर तुम्हाला चेक करून मिळेल. 10 मार्काचा हा प्रश्न आहे. तुमच्या मते चांगला सार्वजनिक सेवक कोणाला म्हणता येईल, त्याच्या 4 प्रमुख गुणांची उदाहरणासहित माहिती द्या. आता मी माझे 4 गुणधर्म इथे घेतलेले आहेत, प्रामाणिकपणा, कर्तव्यनिष्ठा, पक्षपातरहितता, सहानुभूती. आता तुम्ही म्हणाल आम्हाला पण हे गुणधर्म घ्यायचे, तर असं काही नाही ना, माझे हे मी जे घेतलेले तेच तुमचे असतील, तुमचे गुण काही वेगळे असू शकतात. तुम्ही एखाद्या सेवकाला तो चांगला सेवक आहे का वाईट सेवक आहे हे तुम्ही वेगळ्या गुणांवर पण ते चेक करू शकता. मला हे 4 गुणधर्म वाटले, मी ते सांगितले. तर माझी काय अपेक्षा की तुम्ही 150 शब्दामध्ये एक उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करा आणि आधार म्हणून पहिले हे उत्तर वाचा आणि हे उत्तर वाचून झाल्यावर तुमच्या मनाने तुमच्या शब्दामध्ये उत्तर लिहायचा प्रयत्न करा आणि मला पाठवा. मी मग 10 पैकी तुम्हाला किती मार्क मिळत आहेत ते तुम्हाला डायरेक्टली चेक करून पाठवून देईल. आणि हे जे 4 पॉईंट आहेत, तर माझं काय म्हणणं आहे, 4 पैकी 2 पॉईंट रिपीट झाले तर हरकत नाही, पण 2 वेगळे पॉईंट तुमच्या साईडने ऍड करा. ॲज it is जसं जसं लिहून पाठवलं तर मग मार्क देण्यात काय फायदा नाही ना.
आणि वाचून तुमच्या मनाने तुम्ही उत्तर लिहा. बघून लिहून कुठून मग काय फायदा नाही, कारण तुमचं स्वतःचं स्किल तुम्हाला जर जज करून बघायचं असेल की आपल्याला किती लिहिता येते, तर एक चांगली सुवर्ण संधी तुमच्यासाठी मी दिलेली. आणि हा नंबर आहे, इथे व्हॉट्सअप करू शकता तुम्ही आणि डिस्क्रिप्शनमधली लिंक नक्की बघा. आज मला वाटतं एवढंच घेऊयात आपण. नेक्स्ट लेक्चरमध्ये नेक्स्ट क्वेश्चन घेऊन मी येतो. धन्यवाद.